किल्ले माहुलीच्या पायथ्यालगतच्या आदिवासी पाड्यांना अतिवृष्टीचा फटका, उभी भात पिकं गेली वाहून. ग्रामपंचायत आवाळेचे प्रभारी सरपंच प्रदीप आगिवले यांनी नुकसान भरपाई देण्याची केली मागणी. शहापुर तालुक्यातील किल्ले माहुलीच्या पायथ्यालगत असलेल्या गावपाड्यांना अतिवृष्टीचा फटका बसला असून भारंगी नदीला आलेल्या पुरामुळे अनेकांची भात पिकं ही वाहून गेली आहेत. तसेच नदीतून वाहून आलेल्या दगड, रेती मिश्रित मातीमुळे भात पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. याबाबत शासनाने पंचनामे करून लवकरात लव लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी ग्रामपंचायत आवाळ्याचे प्रभारी सरपंच प्रदीप आगिवले यांनी तहसीलदार व कृषी अधिकारी यांच्याकडे केली आहे.